महाविकास आघाडीच्या तिन्ही नेत्यांनी राजूरच्या गणरायाचे दर्शन घेऊन नारळ फोडले. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार. राजेश टोपे, चंद्रकांत दानवे, बबलू चौधरी, दत्ता पाटील पुंगळे, भगवान ठोंबरे, कारभारी टेपले, नामदेव पाटील पुंगळे, अरविंद दादा थोटे, अण्णासाहेब पाटील भालेराव, बाळासाहेब करतारे, बाळासाहेब वराडे, बाळू जाधव व अनेक महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर यावेळी उपस्थित होते.
परंतु जर सरकार स्थापन झालं नाही किंवा कोणालाही जर स्पष्ट बहुमत मिळालं नाही या ठिकाणी काय होऊ शकतं
शुभ बोला सरकार स्थापनच होणार आहे. महाविकास आघाडीच होणार दुसरं कोणाच होणार पण जर नाही होणारच आहे.
पण जर समजा
शं- एक हजार टक्के होणारच आहे.
भैयासाहेब म्हणतात की राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होणार आहे यातील मात्र शंका नाही. आम्हाला त्यांनी बोलल्याचं म्हणजे अं, बंधन घातले किंवा शुभ बोला असं म्हटले हरकत नाही. पण आमचा असा मुद्दा होता जर तरचा विषय काय सांगणार ना तुम्ही?
नाही महाविकास आघाडीचं सरकार होणार. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे राहुलजी गांधी हे तिघं बसून महा शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार बनणार.
अगदी बरोबर आहे का अण्णा बोलतो बरोबर आहे का?
खरं आहे ते. भैया साहबच्या नेतृत्वामध्ये तीनों आमदार होणार आहे और शंभर टक्के
ब्रह्मा विष्णू महेश ब्रह्मा विष्णू महेश ठीक आहे सोबत येणार आहे. आणि या ठिकाणी बबलू सेटनं सांगितलंय की ब्रह्मा विष्णू महेश तिघ जण आम्ही निवडून येणार आहे. यात मात्र शंका नाही भैया साहेबांचं खरं या.